आय माऊलीचा, माझ्या एकवीरा आईचा. आई तुला नवस काय काय बोलू गो, आई तुला नवस काय काय बोलू.
हे बघा मित्रांनो, आपल्या एकविरा आईचं होम. ज्यांना कोणा यायला जमलं नसेल त्यांनी इथं जाता दर्शन घ्या.
एकवीरा माते की जय.
नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ daksh phadke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग युट्यूब चॅनलवरती. तर आपण आज चाललोय कुठे चाललोय सांग?
एकविरायच्या होमाला.
बोला एकविरा माते की तर एकविराईचा दसऱ्याचा जो होम असतो तर आज आहे, म्हणजे दसऱ्याचे एक दिवस आदल्या दिवशी आहे, कारण की या दिवशी नवरात्री आहे ती दहा दिवसांची आहे.
जय.
दहा दहा असणार आहे?
दहा दिवस.
दहा दिवसांची आहे. तर त्यामुळे भरपूर कन्फ्युजन होता की नक्की आज आहे का उद्या. भरपूर जणांनी मी फोन लावलोय का नक्की कधी आहे काय आहे. तर नंतर एका ऑफिशियल पेजवर कुठला तरी पेज होता एकविराईच्या नावाने, त्याच्यावर समजलं का आज आहे. तर आम्ही आता निघालोय, आताच झोपलेलो आम्ही, दीड वाजता झोपलेलो. तर आम्हाला लवकर निघायचं होतं, तीन पर्यंत उठून साडेतीन पावणे चार पर्यंत निघायचं होता, पण आम्हाला साडेचार वाजले निघायला. भरपूर ग- पोरं गेलेत गावातले वगैरे, तर ते पोचले आहेत, त्यांचे दोन अडीच वाजताचे फोटो बघताय तिकडचं, ना आम्ही अजून इकडंच. तर अं, दरवर्षी जातो, मागच्या वर्षी I think नव्हतं गेलो, अं, हा मागच्या वर्षी नव्हतं गेलो, पण बरं ह्या वर्षी तर जायचंच आहे. आणि आता लास्ट टाइम पण दोन तीन दिवस अगोदर निघलेलो जायला, पण काही कारणास्तव कॅन्सल झाला. म्हणजे जस्ट गाडीत बसायला जाणारच होतो तेवढ्यात एक फोन आला शूटचा का ये म्हणून. सो तिकडे गेलो शूटच्या मुलं, तर एकविरायचा कॅन्सल झाला एकविराला जायचा. पण आता चाललोय आम्ही, निघालोय. आमच्यासोबत अं, आणखी किती तीन जण होती, पण त्यातले एक जण अजून काय फोन नाही उचलत, तो कॅन्सल झाला. आता एकाला घेतोय, राजला घेतोय, आणि तिकडून नंतर बालाला घ्यायचं आणि पाच जण चालू आहे म्हणून सेलेरो घेऊन चाललोय आम्ही. तर अं, बघू कसं काय असतंय तिकडं, जल्लोष वगैरे काय असेल तर होमाचं तुम्हाला सर्व दाखवाल, कारण की भरपूर पब्लिक असणार आहे तिथं. जे जे काय असेल मी तुम्हाला दाखवेल आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, भरपूर मजा येईल. आता याला घेतोय आम्ही, याला किती बोलावलं असेल तुम्ही?
सात आठ दहा बारा सात आठ लावलं.
सात आठ दहा. तर एक तर उचलतच नाही ना, आणि नानीला बोलला तेव्हा याने उचलले.
आठला नाणीला लावला आता.
आले का खाली?
नाही कधी ना खरे.
खजिना आहे रे, खजिना आहे बघ, उभा राहील कसा.
अरे भाई कुत्ता भाई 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 आम्ही पण फक्त एक माणूस
अरे कुर्ता हो हो वा. आणि आम्ही पण कुर्ता घातला बघा, यो जरासा डिसेंट आले. ए आय भाई, ए याला सत्कार कर आल्याबद्दल, सत्कार करा याला, सत्कार कर, सत्कार कर.
तिकडे ना
एवढा फोन लावून उठता नाही माणसं, काय झोपाय का नशीब तरी तयारी पण पटकन केली.
तेच दहा मिनिटांनी आले खाली तो.
साहेब आल्याबद्दल धन्यवाद. सर जाऊ दे, बंधू झोपले, जाऊ दे, जय झोपलाय अजून.
तुमचे बंधू कुठे आहेत? खाली मागे देवी जवळ.
कुठं झोपले का?
नाही जागा असेल.
मग फोन का नाही उचलत?
तेच इनकमिंग कॉल बंद आहे.
असो आता ए बालाला पण फोन करून घे.
बालाला पण फोन करू, म्हणजे डायरेक्ट निघलं का मोकला. आता पोचायला आपल्याला मला तर वाटतं पाच सहा वाजतील, उजेडणारच आहे.
राज तू पहिला झाले मला
तर बघू कसं काय असतंय एकविरा आईचा होम. तुम्हाला मी ते दाखवतो सर्व, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. अरे असं वाटतं कामाला चालली हे बघ, बॅग बिग घालून. चला आता आलेलं आहे, जाम वेट केला याचा. आता आपण निघूया. बोला एकविरा माते की टेलको टेलको खरोशी माते की आई आई.
जय मल्हार, आयलो आयलो.
चला एकविरा माते की जय. आम्ही आता निघालेलो आहोत डायरेक्ट एक्सप्रेसने. आता एक कार एका तासात आपण पोहोचू लगेच. मग पोहोचता सहा वाजणारच आहेत, बघूया. आता आम्ही लोणावळ्यामध्ये पोहोचलोय नाही, जोरदार पाऊस लागलाय ना. आमच्याकडे एकाकडे पण छत्री नाही, काय नाही. कसा रे दादा भिजत दादा? त्या दिवशी सकाळी आला तेव्हा आखा भिजला, नंतर आजारी पडला. हा पाऊस थांब आई, पाऊस थांबव लवकर यो. नाचू नाचू सुद्धा आले काय गाणं लागले. गजबजलाई डोंगर गजबजलाई डोंगर ग मावले, गजबजलाई डोंगर. थांबला थांबला, जरासा कमी झाला बघा. थांबल थांबल,
टप्प्या टप्प्या पडतो तो.
हा थांबल. आता इथे वरती आहे म्हणून पाऊस असेल जरासा, थोड्या वेळानं होईल कमी. बघू आता कसं काय. आता थोड्या वेळात उजळल पण.
वीस सोन्या
त्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला, दिस सोन्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला. आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. ए आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. तुझे चंदनी गोपालखीला कांदा मानाचा गोलावीला. आई पावतय गोलावसाला या गो भावेश फडके, या गो भावेश फडके. मानसारी चोलीचा तुला घेऊन यश फडके आला. मानसाडी चोलीचा तुला घेऊन यश फडके आला. आई माऊले तुझे मानाची पालखी निघाली कारल्याला. ते आई माऊले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. आपल्या एकविराईचं मंदिर आलेलं आहे. बोला आई माऊलीचा एकविरा माते की. पोहोचलेलो आहोत आपण श्री क्षेत्र एक एकविरा देवी देवस्थान. वाह, काय एंट्री विंट्री केलं बघ, भारी वाटतंय. हा चला मस्त गाणी वाणी बोलून भारी वाटतंय. आणि आपल्याला पोचता पोचता इथं पाठ झालेली आहे. काय म्हणतो रे, पाठ झाली बघ ना, सकाळ झाली,
सर्व गाणं लागले, क्रॉस काढली.
पाठ झाली. एक नंबर मस्त वातावरण आहे आणि अशा वातावरणात एकविराईचं दर्शन घ्यायला खूप मजा येईल. त्यात होमाचा पण थोडासा पावसाचं वातावरण आहे, पण थांबतो थांबवला पण थांबवला पाऊस बघ ना मगाशी कसला जोरात होता.
सकाळ आपल्या आईची तलवारी आईला. थोडा थांबू दे पाऊस.
आणि गर्दी किती आहे बघू आता समजेल पुढे गेल्यावर. तिकडे त्या साईडला बघ कसला दिसत असेल तर भारी वाटतंय. गाडी सर्वांनी इकडेच पार्क केलं वाटतं, भरपूर गर्दी आहे. समजेल आता वरती पुढे जाऊन किती गर्दी आहे. पण गाड्या सर्वांनी इकडेच लावल्या, त्याच्यावरून समजू शकता आता किती गर्दी येणार. पुढे गाडी लावला भेटली जागा तर नशीब. बघू हे काय असेल ते का दिवसच काढायला आल्यावर. आता वाजले किती वाजल्यावर पोचायला आपल्याला इथं? साडे सहा साडेसहा वाजलं साडेसहा वाजलं, कारण की लोणावळ्यात जरशी ट्रॅफिक भेटली ती ट्रक मुलं.
सहा, साडेसहा साडेसहा.
असो पोचलेलोच आपण. समोरच आपल्या आईचं मंदिर आहे, इकडे बघा आईचा डोंगर. इथं आम्ही आता गाडी पार्क केली आणि समोर बघा सनराईज कसला भारी वाटतं. आणि समोरच इकडं आपला आईचा डोंगर आहे. हा गाडी लावायला जागाच नव्हती इकडं, तर इकडं कुठेतरी आतमध्ये दाबले आम्ही. समोरचं पायथा मंदिर आहे त्या साईडला, इथं गाडी लावायला जागा भेटली बरं नशीब इथंच भेटली बाहेरच. तिकडं अख्खा पॅक आहे एकदम स्टार्टिंग पासून गाड्या लागलेल्या. आणि इथे येता येताच आम्हाला तिथून त्या आपल्या कमानीपासून तिथे येताना जवळ अर्धा तास गेला ना रे एवढ्या ना ट्रॅफिक मध्ये. हा असो चला बोला एकविरा माते की जय.
जय. चला
पायथा मंदिरला दर्शन घेऊ आपण, चला नंतर मग वरती जाऊ.
नाही डायरेक्ट वरती जाऊ ना पहिले मग.
नाही पायथा मंदिरला जाऊ.
ओम सप्तशृंगदेवा स्वाहा सप्तदेवाभ्यो स्वाहा अग्ने नमः स्वाहा. सगळं टाकायचे, सगळं टाकायचे. ओम बोळा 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 स्वाहा. एकविरा माते की जय. भवाय नमो नमः, विष्णु भवाय नमो नमः, श्री नमो नमः, जय मुणाय नमः, शिवाय नमः, पार्वती हर हर महादेव, गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय जय मल्हार.
माते की जय. सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर शेंदुराचे, कंठी लागे माळा मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल.
खाली पायथा मंदिरला पोचल्या पोचल्या लगेच आपल्याला होमाचं दर्शन झालं आणि आता आरती चालू होती, आम्ही वरती चाललोय. बरं गर्दी नसेल. आणि बघा पाऊस पण थांबलाय मस्त, आईची कृपा खरंच पाऊस पण थांबला. असं थांबरा बरं घरी पूर्ण दिवसभर पडूच नको आज. तर चालत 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 वरती बघूया वरती काय आहे कसं आहे ते. वरती पण होम तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो आम्ही आता वरती आलोय, पण गर्दी बघा कसली डेंजर. इकडे लाईनीला गर्दी पण तेवढीच, परत तिकडे होम पेटवलं त्या साईडला, तिकडे पण तेवढीच गर्दी आहे.
हे बघा मित्रांनो, ही आहे आपली संस्कृती. आम्ही आता लाईनला जातोय. या साईडला इकडं आईच्या दर्शनाची लाईन आहे आणि इकडं होमाची लाईन लागली. तर पहिले आपण होमाच्या लाईनीला जाऊ. हे बघा, तुम्हाला परत एकदा जवळून मंदिर दाखवतो. इकडं होम पेटवलाय आणि इकडं नाचतायत सर्व. जसं काय तुम्ही मगाशी बघितला, आवाज जरा इथला नीट क्लिअर नाही, काहीतरी ती स्टोरी सांगतात लाईन. बघा मित्रांनो, आपल्या आईचं मंदिर होमाच्या दिवशी काय दिसतंय.
काय करायचं देवीच्या लाईनीत जायचं होमाच्या?
पहिले होमाच्या लाईनला जाऊ, मग देवीच्या लाईनला जाऊ.
चला लागू, चला. बरीच लांब गेले ते पण.
नाचाचं मन करते ना अजून. आम्ही आता होमाच्या लाईनीला थांबलो इकडं. हे बघा, इकडून होमाची लाईन चालू आहे आणि त्या साईडला मागे तुम्हाला सांगितलं हे आईच्या दर्शनाची लाईन आहे. तर पहिले बरं आता होमाला लाईन कमी आहे, तर होमाचं दर्शन घेऊ आणि नंतर मग नंतर जाऊ र, नंतर मग आईचं दर्शन घ्यायला जाऊ. हम्म आता तिथं जरासा नाचलो वगैरे, बरं वाटलं. म्हणजे इथं आल्या मस्तच वाटतं ना रे, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. त्यात आजचं वेदर पण जाम भारी आहे रे. हे बघ ना, एकदम असं भारीच वाटतं.
फक्त एकच हे आहे की पाऊस आणि चिखल.
अरे पण थांबला आता
आपण चिखल कसलं झाले
कुठं खाली ना. हा असू दे आता, काय एवढं तर चालतं.
पाय माखल्यान.
पण पाऊस थांबले तर नशीब, भिजलो तर नाही. बघू आता इथून किती टाइम लागतो आपल्याला या होमाच्या दर्शनाला. मित्रांनो, आपले एकविराईचं होम बघा.
आय माऊलीचा, माझ्या एकविरायचा.
हे बघा मित्रांनो, आपले एकविराईचं होम.
ज्यांना कोणा यायला जमलं नसेल त्यांनी इथं जाता दर्शन घ्या.
चला चला.
हा बघा मित्रांनो आपल्या एकविरा आईचा होम. आपला होमाचं तर दर्शन झालेलं आहे आता. आता ह्या लाईनीला उभे राहिले आम्ही. किती टाइम लागेल काय वाटतं?
दोन तास, तीन तास, आठ आठ वाजले.
दोन तास आरामात. लाईन हालत पण नाही. किती टाइम लागेल?
तीन दोन तीन तास.
दोन तीन तास ना आरामात. लाईन हालतच नाही पास, जास्त लागतील. बघू आता काय अख्खा दिवसच कारला तर काय टेन्शन नाही, आरामात झाला पाहिजे.
हम्म बालाचं काय कॉलेजला सुट्टीच आहे.
अकराला कॉलेजला जायचं होतं याला.
बघू जाऊ.
झाला बुडला कॉलेज झाला इथंच आता.
बाराच्या आधी निघूच शकत ना मला पण.
सांग दसरा आहे, दसऱ्याची सुट्टी घेतली
मग उद्या काय?
म्हणजे उद्याच्या दसऱ्याची उद्याच्या दसऱ्याची आज सुट्टी घेतली रे असा.
हा उद्या रावण आहे, बरोबर आहे. आज दसरा आहे, उद्या रावण आहे.
काय? हा आज दसरा आहे, दसऱ्याचा होम एकविरायचा.
मानव मी
अर्धा तास झाला मित्रांनो इथं लाईनीला, आतापर्यंत इथं आल्या. अजून दोन तीन तास लागला तरी चालेल, पण दर्शन घेऊनच जाऊ. बघा बाहेर मस्त ना असतं सर्व. आणि आता आज गर्दी काय काय परत येऊ ना देणार
बाहेर निघून आताची इच्छा आहे पण लाईन नाही सोडू शकत. तेच आता तुम्ही आपण पोलीस पण आहे ना.
नाही, परत येऊ ना देणार नाही नाही इथूनच इथून आता इथूनच थांबवले. वाजवा रे वाजवा.
वाजवा.
पुढं अजून दोन तीन तास लागतील लाईनीला, दोन तीन तास आरामात ना रे, दोन तीन तास आरामात. अजून एकविरा माते की जय, जेव्हा होईल तेव्हा होईल.
कुठं नाही यायचं आपल्याला
हे बघा पोलीस आले मित्रांनो, पोलिसांनी बँजो थांबवलं आता. एकदम हळूहळूच वाजत होतं पण थांबवल्यात. काय बोलणार आता,
आता लवकरच काहीतरी करावं लागेल.
काय नाही करू शकत र आता. ते रूल निघल्यात पण काय म्हणून रूल निघल्यात, बँड नाही वाजवायचं काय समजत नाही. राडा होणार, पोरं नाही ऐकणार. आता तर आणखी आवाज वाढला बघा.
नाही ऐकणार.
एकविरा माते की जय.
पोलीस आला तरी काय नाही, अजून जोरात वाजायला लागलं. अजून जोरात वाजवतील बघ.
गेलं तिकडं.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार. रील बनवत राहिलो.
सर मला गरज आहे व्हीआयपी एंट्री द्या तिथला.
काय बोलतो?
व्हीआयपी एंट्री द्या तिथला.
लाडका आले का? कुठे जायचे?
कॉलेजला जायचे, द्या ना.
कॉलेज विलेज काय ना, गेला कितीला? अकराला जायचं होतं ना बुडला. तो बोलतो जाताना मला रसायनीची इथं कॉलेजला सोड अकरा वाजता खालापूरला ना.
खालापूर.
ठीक आहे बरं चालेल. आता इथं वाजले नऊ. <laughs> नऊ वाजले ना?
बाराला पोचू.
हो पोहोचला बाराला तू. ए किती दोन तीन वाजतील ना?
आरामात.
मग काय
कॉलेज बुडवलं एवढं सांगून ठेवतो.
<laughs> धोका हो गया तेरे साथ.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, पावली आगरी लोकाया ना गो कोली लोकाया ना. आई तुला नवस काय काय बोलू गो, आई तुला नवस काय काय बोलू, आई तुला नवस काय काय बोलू गो, आई तुला नवस काय काय बोलू. दिलन बुमऱ्याच्या दावणी गो बकऱ्याच्या दावणी, आई तुझा मलवली टेसन गो, आई तुझा मलवली टेसन.
कली ग सर्वानु दाखली.
आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची पाते,
आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची पाते. वारे आगरी ये गोरांची गो, आगरी ये गोरांची.
देवा सुखाने आम्हाला एक मागणं मागते ग. देवा सुखाने आम्हाला एक मागणं मागते ग. देऊल सजलंय ग, आई तुझं देऊल सजलंय ग. दारी गरबा रंगलाय ग, दारी गरबा
माईक लावले. खूप छान दर्शन झाला मित्रांनो. दीड तास लागला, दीड तास लागला ना, दीड तास लागला. पण आज जे ऐकू यायला गाभाऱ्यात जे सजवलंय ना, भरपूर भारी वाटतंय ना. आम्ही कोणाहीच काम कॅमेरा वगैरे काय काढला ना. बरं मस्त दर्शन घेऊ. तर दर्शन मस्त झालंय. आणि आता काय करायचं,
आता काय करायचं?
बस घरी जाऊ, घरी घरी जाऊ.
नाश्ता नाश्ता याला पहिले जायची काय हो
थांबले पिसाले तुझ्यावर. ड्रायव्हर ड्रायव्हर कुठे आपला?
ड्रायव्हर गायब झाला. ड्रायव्हर इथं आतमध्येच राहिला.
कुठे गेले
त्याला भेटली नाही. काय पहिले भेटली एकवीरा आई एकवीरा.
ड्रायव्हर? कुठे गेला आमचा? ताई तुमचा आवाज जाम भारी आहे, मजा आली लाईनीला. ओके, कुठल्या आलं? नवगावशी का? कुठं आला? अलिबागशी का? ठीक आहे, मजा आली बरं लाईनीला, मजा आली, भारी वाटला.
मस्त आता
चला आता आपला पण दर्शन झालेलं आहे. इकडं आता आम्ही फोटोशूट करतो, जरा फोटो काढतो आणि मग घरी जाऊ. बरं झालं, आज भारी वाटला, खूप भारी वाटला.
घरी जाऊ.
आता दहा वाजलेत मित्रांनो जवळपास आणि गर्दी थोडी कमी झाली आहे मागासपेक्षा. ती बघा ती लाईन अख्खी मागाशी फुल भरलेली होती, आता डायरेक्ट तिथपर्यंत गेले. तर आमचं पण दर्शन झालेलं आहे आता, मस्त फोटो वगैरे पण काढले आणि आम्ही आता निघतोय घरी जायला. बोला एकविरा माते की
जय.
चला आता निघूया आपण घरी जायला. तुझं बाकी नाही का अजून? पोच बघ पोच बघ. काय बोलता? Daksh Phadke, Daksh Phadke. हा बघा जाऊन. तर आम्ही आता निघालेलो आणि गर्दी डायरेक्ट खाली झालेली आहे. आता साडे दहा वाजले ना, साडे दहा वाजले आणि पूर्ण गर्दी खाली. म्हणजे सकाळच्या टायमिंगला जास्त गर्दी असतं. एवढ्या लेटपर्यंत कधी थांबलो होतो, मागच्या दोन तीन वर्ष येत होतो तर सात नऊ वाजता आम्ही घरी असायचो. पण यावर्षी जरा लेट निघालो, पण जरा भारी झाला ना, मस्त दर्शन झालं.
मस्त दर्शन.
पहिल्यांदा आलतो, मजा आली हो मला.
यो मला मी आलतो म्हणजे आधी यो मला पहिल्यांदा आलतो हे सर्व, पण मजा आली.
आम्ही पहिले
आणि दर्शन दीड तास लागला दर्शनाला, पण कसा गेला समजलाच नाही.
ते
एकदम गाणी बिनी बोलून सर्व.
त्या काकी मस्त गात होत्या सगळ्या.
हा मजा आली, मजा आली.
आजी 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 काकी
एक स्टार्ट केला आपण, पण नंतर जो स्टार्ट झाला तो कोणच
हा,
तो थांबला.
ना थांबला. मग मजा आली आणि दर्शन पण झालं. आता आम्ही चाललो नाश्त्याला. सकाळी फक्त कॉफी पिली होती. तुम्ही काय पिली ना?
काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं. तर आता आम्ही नाश्ता करतो.
सकाळी तुमचं
एक टाइम आहे ना.
काय बोलतोस?
हो एक टाईम या घे ना त्या घे लावलेला मगा ससूर. एक टाइम जाम भूक लागली.
नाही रे, भूक लागलेली.
आता आम्ही आता नाश्ता बिष्टा करू, नंतर जेवायचा.
सकाळपासून काहीच नाही खाल्लं.
याला सोडून जेवायला जाऊ, याला टाइमपास नको. बालाला जायचे कॉलेजला, पहिले नाश्ता करू.
नाश्ता करू पहिले.
जाम भूक लागली आता, उतरताना हौसच झाली, एवढी गर्दी वगैरे, पण मजा आली. आता वाजलेत बारा आणि आम्ही आलोय डायरेक्ट आता जेवायला. ते दोघं जण व्हेज आहेत. आता आपली नवरात्री तर संपली असं समजतो.
खातोय असं. तर काय तिथं मागवले व्हेजच्या व्हेज लपेटा आहे आणि व्हेज लपेटा आणि भाकरी आहेत आपल्या तांदळाचे बघा.
आरामात
तर आता मस्त आम्ही जेवण घेतो. जाम भूक लागली, जाम भूक लागली खरंच.
जाम म्हणजे जाम.
हे बघा डायरेक्ट तुटून पडले. पनीर कसं आहे रे? पनीर ना मित्रांनो चिकन लपेटा आहे.
मस्त एकदम, एकदम चिकन सारखा पनीर.
हा चिकन लपेटा आहे, हे बघा चिकन लपेटा आहे, चिकन सारखं नाही, चिकन लपेटा आहे. सो आता भूक लागली, खाऊन घेतो आणि डायरेक्ट आता घरी जाणार होतो आम्ही. आम्हाला नाश्ता करायचा होता आणि नंतर जेव याला सोडून कॉलेजला सोडून जेवण करायचं होता. पण आम्ही डायरेक्ट ठरवला का आता जेवण करू आपण. आणि आता जास्त झोपायला लागले लवकर उठल्यामुळं. दीड तास झोपलेलो, दीडला झोपलेलो, तीनला उठलो आणि लगेच नाही निघलेलो आम्ही. तर दीड तास झोपलेलो आणि आता जाम झोप येते. त्यात आता ब्लॉग एडिटिंगला घेतलाय, शॉर्ट्स पण रील पण जराशी बघताय. बघू कसा असेल ते तुम्हाला सर्व दिसेलच. आता आम्ही पहिले जेवण घेतो. तर मित्रांनो दीड वाजता आपण घरी आलो आणि आलो तसं डायरेक्ट झोपलो आणि आता एडिट करत होतो तर बघतो तर ब्लॉगचा एंडच नाही केला. तर आता ब्लॉगचा मी एंड करतो, परत पुढचा घातला <laughs> त्यासाठी तुम्हाला काहीतरी वेगळं वेगळं नको वाटायला म्हणून. तर कसं वाटलं एकवीरेचा आपला ब्लॉग ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.